हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या अष्टविनायक सेवाभावी संस्थेच्या वतीनं 3 दिवसीय हरिनाम संकीर्तन सोहळा संपन्न झाला. या कालावधीत प्रवचन, कीर्तन, अभिषेक असे धार्मिक कार्यक्रम झाले. दिंडी सोहळा आणि काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता झाली. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावर गणेश मंदिर आहे. इथल्या अष्टविनायक सेवाभावी संस्थेच्या वतीनं 3 दिवसीय हरिनाम संकीर्तन सोहळा आयोजित केला जातो. यामध्ये हरिभक्त पारायण दिगंबर खोत महाराज, हरिभक्त पारायण दीपक भोईटे महाराज यांचं प्रवचन, तर भगवंतराव चव्हाण महाराज आणि गुरुवर्य गोपाळ अण्णा वास्कर महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन पार पडलं. 3 दिवसाच्या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. हरिभक्त पारायण संदीप तळसकर महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता झाली. त्यानंतर माळभागावरून दिंडी सोहळ्याला दुपारी 3 वाजता सुरुवात झाली. ही दिंडी गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. हनुमान मंदिर चौकात विविध खेळ सादर करण्यात आले. त्यानंतर दिंडी विठ्ठल मंदिर मार्गे माळभागावर समाप्त झाली. या दिंडी सोहळ्यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.